आर्वी तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या विनंतीवरून जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा आर्वी येथील सभागृहात 24 तास चालणारी अनोखी अभ्यासिका सुरू करण्यात आली. एक चांगले पुस्तक माझा खरा मित्र, माझा खरा मित्र माझे एक चांगले पुस्तक, हेच ब्रीदवाक्य धरून आर्वी येथील उपविभागीय अधिकारी यांच्या प्रयत्नातून विदर्भातील तारुण्य उच्च पदावर जावो या अनुषंगाने आर्वी येथे 24 तास चालणारी वर्ध्यातील ही अनोखी अभ्यासिका सुरू करण्यात आली. या अभ्यासिकेत विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी 300च्या वर पुस्तके उपलब्ध आहेत. येथे आर्वीतीलच नव्हे तर इतर ग्रामीण क्षेत्रातील 50 ते 60 विद्यार्थी व विद्यार्थिनी अभ्यास करायला येतात. या अभ्यासिकेला पाहून आर्वी शहरातील विविध समाजसेवकांनी व तहसील कार्यालयातील काही अधिकाऱ्यांनी मदतीचा हात दिला. विदर्भातील तरुण सुद्धा उच्च पदावर जावो हाच या 24 तासी अभ्यासिकेच्या मागचा हेतू.
आर्वी येथील विविध विद्यार्थी मला नेहमी भेटत असतात. त्यांनी विनंती केली की कुठेतरी बसस्टँडजवळ एखादी लायब्ररी सुरू करावी, जिथे आपले स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी अभ्यास करतील. आणि महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपले जे MPSC मार्फत सिलेक्टेड विद्यार्थी आहेत ते मॅक्झिमम विद्यार्थी हे पश्चिम Maharashtra, मराठवाडा येथीलच आहेत. तर कुठेतरी विदर्भातील विद्यार्थीसुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये पुढे यायला पाहिजे, या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या मदतीनेच ती लायब्ररी सुरू करण्यात आलेली आहे. आणि लायब्ररीतील जेही सामान आहे, साहित्य आहे, ते सर्व आपल्याला लोकसहभागातूनच प्राप्त झालेलं आहे. फक्त माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी आपल्याला ते सभागृह उपलब्ध करून दिलं, पण तिथे टेबल, चेअर, पुस्तका जे काही असेल ते आपल्याला पूर्ण लोकसहभागातूनच प्राप्त झालेलं आहे. तर अशा प्रकारे लायब्ररी सुरू झालेली आहे आणि उत्कृष्ट प्रकारे ती सुरू आहे आणि भविष्यातील ती प्रगती करेल आणि तिथे बहुतेक विद्यार्थी सिलेक्ट होईल अशी अपेक्षा आहे. मी नागपूरला असताना आमच्या एरियात राम मनोहर लोहिया वाचनालय होतं. ते वाचनालय 24 तास सुरू असायचं आणि त्याच्यामुळे आम्ही आमच्या समोरच डोळ्यादेखत वेगवेगळे अधिकारी बघताना बघितलं. तर तीच प्रेरणा कुठेतरी आपल्या आर्वीमध्ये इथे व्हायला पाहिजे, 24 तास विद्यार्थी अभ्यास करायला पाहिजे, या अनुषंगाने 24 तास विनामूल्य लायब्ररी सुरू केलेली आहे आणि विद्यार्थ्यांचा चांगला सहभाग आहे, लोकसहभागही चांगला आहे, त्याच्यातून साहित्य, पुस्तकं वगैरे आपल्याला उपलब्ध होत आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.